श्रीराम, जय श्रीराम. आपल्या सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करतो. आपल्या घटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासह सर्व महापुरुषांनी ज्या समाज परिवर्तनासाठी काम केलं त्यांच्या स्मृतीला अभिवादन करतो. आणि अगस्ती महाराजांच्या पदस्पर्शानं पुनीत झाल्या भूमीमध्ये आज या अतिशय प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर आज या दुष्काळी भागाला जो कालव्यातून पाणी सोडण्याचा, उजव्या कालव्याचा मधून पाणी सोडण्याचा कार्यक्रम होतोय, त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपले ज्येष्ठ नेते आणि या निळवंड्याचा खरं दुष्काळी भागाला लाभ होताना त्या कालव्यांचं काम ज्यांच्या पुढाकारानं झालं, धरणाचं काम ज्यांच्या पुढाकारानं झालं, ते आदरणीय मधुकररावजी पिचड साहेब, कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन माननीय शिवाजीराव कर्डिले साहेब, खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, माजी आमदार सहकारी वैभवराव पिचड, अगस्ती कारखान्याचे चेअरमन माननीय सीताराम पाटील गायकर, या आजच्या शुभमुहूर्तावर हा जो कार्यक्रम होतोय याच निमित्तानं अयोध्येतील राम मंदिराचा उद्घाटनाचा कार्यक्रम होतोय आणि ज्यांनी त्या काळामध्ये संघर्ष केला ते कारसेवक सीताराम पाटील भांगरे त्यांचाही मुद्दाम या ठिकाणी मी उल्लेख केला पाहिजे. त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेचे माजी सभापती कैलासराव वाघचौरे, विकासराव वाघचौरे, तालुक्याचे अध्यक्ष यशवंतरावजी आभाळे, सोनालीताई नाईकवाडी, प्रकाशराव बालुसकर, दिलीपराव भासे, संगमनेरचे तालुका अध्यक्ष भारतीय जनता पक्षाचे वैभवराव लांडगे, दुष्काळी भागासाठी अविरतपणे संघर्ष करणारे डॉक्टर श्री शरदराव बोर्डे, वेदांत शेठ देशमुख, आपले अधीक्षक अभियंता यांनी अविरत परिश्रम घेऊन हे काम पूर्ण काम वेळेत पूर्ण केलं ते माननीय शेटे साहेब, कार्यकारी अभियंता माननीय प्रदीपराव हसे, दुसरे कार्यकारी अभियंता माननीय कैलास ठाकरे, आपले प्रांत अधिकारी शैलेशजी हिंगे, तहसीलदार सचिव सतीशराव टेके, उपस्थित सर्व दुष्काळी भागातून तालुक्यातून आलेले सर्व कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि मित्रांनो, तर आज ऐन वेळा कार्यक्रम ठरला, त्यामुळं काहींची गैरसोय झाली. विशेष करून आदरणीय पिचड साहेबांचा अन्य कार्यक्रम होता, त्यांनी सुद्धा आजच्या कार्यक्रमाला उपस्थिती दिली आणि आपण सर्वजण उपस्थित राहिलात. मी आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज एक ऐतिहासिक दिन आहे की त्याचा उल्लेख आदरणीय पिचड साहेबांनी केला की पाचशे वर्षाच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर आज आपल्या सर्वांचं जे स्वप्न आहे ते अयोध्यातील राम मंदिराच्या उभारणीचं उभारणी करून त्याचं उद्घाटन आज होतंय. आणि उद्घाटन आपले विश्वनेता, आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते होतंय. हे अतिशय ऐतिहासिक घटना म्हटली पाहिजे. आणि म्हणून या मंदिराच्या पूर्णतेला जात असताना ज्या असंख्य कारसेवकांनी, राम भक्तांनी त्यासाठी आपलं योगदान दिलं, त्यांना मी अभिवादन करतो आणि आदरणीय प्रधानमंत्र्यांचं आपल्या सर्वांच्या वतीने मी मनापासून अभिनंदन करतो. तर अयोध्येमध्ये आज प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची स्थापना होत असताना याच मुहूर्तावर अगस्त्य ऋषीच्या पदस्पर्शानं पुनीत झालेल्या भूमीमध्ये आज दुसरा ऐतिहासिक कार्यक्रम या ठिकाणी संपन्न. कारण प्रभू रामचंद्रांच्या चौदा वर्षाच्या वनवासामध्ये ज्या ज्या ठिकाणी ते गेले त्यामध्ये महर्षी अगस्त्य ऋषींचा त्यांचा ऐतिहासिक भेटीचा योग रामायणात दिलेला आहे, किती लोकांना माहिती आहे. आणि म्हणून त्याच्या पाठीमागची जी आख्यायिका आहे की समुद्रामध्ये दानव लपले होते आणि म्हणून संपूर्ण समुद्रच त्यांनी प्राशन करण्याचं काम अगस्त्य ऋषींनी केलं आणि त्या ठिकाणी अगस्त्य बाण श्रीरामांना अगस्त्य ऋषींनी भेट दिला आणि त्या, त्या बाणाने रावणाचा वध झाला, असा इतिहास आहे. आणि म्हणून आज संपूर्ण जगभरामध्ये जसा प्रभू रामचंद्रांच्या आगमनाचा आनंद प्रत्येकाला होतो, तसंच अगस्त्य ऋषींच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या भूमीमध्ये आज आमच्या उजव्या कालामध्ये उजव्या कालातून पाणी सोडलं जात आहे, त्याचा आनंद सुद्धा एक ऐतिहासिक म्हटला पाहिजे. खरं तर या संपूर्ण वाटचालीमध्ये आपल्या धरणाचं उद्घाटन ही सुद्धा एक ऐतिहासिक घटना आहे की आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांनी राज्यातलं दुसरं धरण होतं, पहिलं गोसीखुर्द विदर्भातलं होतं आणि दुसऱ्या धरणाच्या उद्घाटनाला ते निळवंड्याला आले. त्यावरून त्यांच्या ज्या या दुष्काळी भागाबद्दलच्या शेतकऱ्यांच्या बद्दलच्या भावना किती समर्पित आहेत हे आपल्या लक्षात आलं असेल. अनेक लोक श्रेय घेत असतील त्याच्यातून, परंतु खरं म्हणजे निळवंड्याच्या धरणाची पूर्तता करणं, पूर्णत्वाला जाणं आणि त्यातून हे कालव्यांना गती मिळणं आणि खऱ्या अर्थाने या धरणाचा जनक म्हणून त्यांचा उल्लेख केला पाहिजे, ते आदरणीय पिचड साहेबांच्या या ठिकाणी उल्लेख केला पाहिजे. आमच्याकडे बाकीचे जलनायक झाले, खलनायक झाले, वेगवेगळे नायक झाले, म्हणून मी लोकांना नेहमी सांगत असतो, नेत्याचं कौतुक करा, पण ते ज्या नथेला जे नाक दिले त्याचे आपण विसर पडू देऊ नका ना. आज अकोला तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी जो त्याग केला, आमच्या आदिवासी बांधवांनी त्याग केलाय, अन्य शेतकऱ्यांनी त्याग केलाय, या वीस बावीस किलोमीटरमध्ये असंख्य लोकांच्या जमिनी गेल्या, घरं बांधले होते, ते घरं लोकांचे तोडावं लागले, तो त्याग कसा विसरता येईल आपल्याला? भंडारा धरण, भंडारदरा धरणातून मिळणाऱ्या पाण्यातून खालच्या लोकांचं वैभव वाढलं. श्रीरामपूर तालुका असेल, Sangamner असेल, राहता असेल, नेवाशापर्यंत किंवा राहुरी तालुक्यातला काही भाग असेल, त्यावेळी सुद्धा याच तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी त्याग केला. आणि आता सुद्धा निळवंडे धरणाच्या करता जो त्याग केला असेल तो शंभर टक्के अकोला तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी केला. आणि याची निश्चितपणे आठवण, याची शंभर टक्के जाणीव सगळ्यांना आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं पुनर्वसन करायचं असेल त्यावेळी मग अजितदादांनी मोठा पुढाकार घेतला पुनर्वसनाकरता. त्यांनी त्यावेळी पिचड साहेबांनी मिळून, आदरणीय पिचड साहेबांनी मिळून जे धोरण त्यावेळी स्वीकारलं की आधी पुनर्वसन मग धरण, त्यामुळे निमित्तानं या भागातील शेतकऱ्यांना त्यातून काही लाभ झाला. मग धरणाचे खालीच कालवे चालू होते, आमचे लोक खालीच आंदोलन करायचे, पाणी आलं पाहिजे. अरे म्हणलं वर वरचे एकवीस किलोमीटरला अजून कशाचाच पत्ता नाहीये, आता काही हवेतून पाणी येणार आहे काय खालच्या कालव्यांना? त्यावेळी आदरणीय पिचड साहेबांना आपण विनंती केली. राज्याचे त्यावेळी कार्यक्षम मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी होते, देवेंद्रजींनी त्याच्यामध्ये विशेष करून पुढाकार घेतला.
आम्ही सगळ्यांनी मिळून आदरणीय पिचड साहेबांना विनंती केली, मुंबईत बैठका झाल्या आणि मग त्यावेळी खरं म्हणजे या वीस एकवीस किलोमीटरच्या कालव्यांचा मार्ग मोकळा झाला. आणि म्हणून त्या त्यामुळेच मित्रो हा आपला आजचा कार्यक्रम होतोय, याची आपण खरं म्हणजे जे राहुरी तालुक्यातील शेतकरी उपस्थित आहेत ना संगमनेरचे, हे आपण जाणीव ठेवली पाहिजे की याच्या पाठीमागची तपश्चर्या मोठी आहे. आणि त्यामुळे आज आपण हा आनंदोत्सव साजरा करण्यासाठी समोर जम-, जमलोय. आणि त्याचबरोबर मी सुरुवातीला जो उल्लेख केला की आज राम मंदिराच्या उद्घाटनाची आज केवढी मोठी जगभरामध्ये सगळा आनंदोत्सव साजरा होताना दिसतो. मी त्यावेळी सुद्धा म्हटलं होतं की काल मी दोन दिवस जिल्ह्याचा दौरा केला सगळ्या तालुक्यांचा, बहुतांशी तालुक्यांचा, प्रत्येक घरावर गुढी उभारा, रांगोळ्या काढा, सण साजरे करा. आता तुम्ही मला माहित नाही काय केलं आपण लोकांनी, काही केलं की नाही काही? तर साखर वाटप झाली, चण्याची डाळ वाटप झाली आता. हा?
भाषण कानडगाव चालू आहे तुमचं.
हा?
तुमचं भाषण का चालू आहे आता? चालू लाईव्ह चालू आहे.
दादानी सांगितलं होतं लाडू पोळ्या करायला.
परंतु आज आपल्या जिल्ह्याचे दोन भूमिपुत्र परमादरणीय गोविंदगिरी महाराज आणि परमादरणीय हरिभक्तपरायण भास्करगिरी महाराज हे त्या राम मंदिराच्या अयोध्येच्या समितीवर ते सदस्य आहेत, त्याचा एक वेगळा आपल्याला अभिमान आहे. त्यामुळे आज संपूर्ण त्यांचं अभिनंदन करत असताना या अयोध्येच्या मंदिराची प्रतीक्षा किती वर्ष, पाचशे वर्षापेक्षाही जास्त कालावधी आपल्या राम भक्तांनी केली, त्याच पद्धतीने या धरणातून आम्हाला पाणी मिळावं दुष्काळी भागाला याची सुद्धा प्रतीक्षा अनेक वर्ष आपण सगळ्यांनी केली. पण हा बावीस तारखेचा दिवस त्यासाठी निवडलाय की प्रतीक्षेनंतर जगविख्यात राम मंदिर उभं राहत आहे आणि त्याची निर्मिती आज जगविख्यात विश्वनेते आदरणीय मोदी साहेब करतात, याचा आपल्याला निश्चितपणे सगळ्यांना कौतुक आहे. आणि त्याचबरोबरीनं या दुष्काळी भागाला डावा कालवा तर सुरू झालाय, शेवटच्या टोकापर्यंत पाणी गेलंय, पण उजव्या कालव्याचं काय होणार आहे ही सगळ्या अनेक लोकांना शंका होती. पण त्यावेळी मी सुद्धा उद्घाटन जाहीर केलं होतं की आपण उजव्या कालव्यातून सुद्धा पाणी शंभर टक्के देऊ. एक पाच सहा दिवस लागतील पाणी खाली पोहोचायला, काही करू नका, थोडं पाणी सोडायला वेळ लागतो, कधी पन्नास क्युसेक, शंभर क्युसेक, मग एकदम पाणी सोडलं तिथं भराव कोसळतील, भराव खचतील, त्यामुळे पाणी शंभर टक्के आता द्यायचं काम होत आहे. आणि त्यामुळे मला वाटतं ते सुद्धा अनेक वर्ष प्रतीक्षित असणाऱ्या या कालव्याचं काम आपल्या महायुती सरकारनं आता पूर्ण केलेलं आहे. आणि म्हणून मला याच्यामध्ये निश्चित आनंद आहे की शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये नवी विकासाची पाठ आज आपण पाहतोय. त्याकरता आपण सगळ्यांनी दिलेले योगदान जे आहे यातून विशेष करून मी त्याचा उल्लेख केला तर म्हणजे पिचड साहेबांना मी नेहमी तर सांगू शकतो या अकोला तालुक्याला सुजलाम सुफलाम सुजलाम सुफलाम बनवण्याचं खरं काम आदरणीय पिचड आपण केलेलं आहे. याच्यात काही कोणी म्हणजे त्याला काही ज्योतिषाला ज्योतिषाची गरज नाही. आणि म्हणून मला वाटतं आज या सगळ्या प्राप्त परिस्थितीमध्ये आपण शरीराने जरी थकला असला तरी मन तुमचं खंबीर आहे. आणि मला वाटतं अजून मोठे इनिंग करायचं आपल्याला, ते निश्चितपणे आपल्याकडून मोठ्या अपेक्षा आहेत. आपल्या आशीर्वादानं, आपल्या खंबीर अशा पाठबळा पाठबळामुळे निश्चितपणे उद्याचा उद्याचा जो उद्याची जी वाटचाल आहे ती आपल्या दृष्टीने निश्चितपणे प्रेरणादायी राहील. मला वाटतं या निमित्तानं मी आपल्या सर्वांच्या शेतकऱ्यांच्या वतीने आपल्याला दीर्घायुष्य लाभो अशी मी अगस्ती चरणी प्रार्थना करतो. तर म्हणजे आपण ज्या दोन गोष्टी अपेक्षा व्यक्त केल्या होत्या, समृद्ध नाला व हिवरा नाला, या दोन वळण योजनाद्वारे एक पॉईंट पन्नास टी एम सी पाणी आपण प्रवरा खोऱ्यामध्ये आपण वळवणार आहोत. ही आपली अनेक वर्षाची मागणी आता पूर्ण होते. त्यामुळे अतिरिक्त पाणी आपण त्यामध्ये त्याला संरक्षण सर्वेक्षण करण्याची आता मान्यता आपण याच्याकडे दिली, आता महामंडळाकडे दिलेली आहे, ते आपल्याला पाणी मिळेल. मागच्या वेळी काही शेतकरी बांधव भेटले, त्यांचं नुकसान झालं, मग त्या काळात पाणी सुटल्यामुळं त्यांच्याही त्या जमिनीमध्ये पाणी जमीन जमिनीचं नुकसान झालंय, घराचं नुकसान झालंय. तर तोही प्रस्ताव पिकाचं जे नुकसान झालं त्यासाठी तेहतीस लाख त्रेपन्न हजाराचा प्रस्ताव आता महामंडळाच्या नियामक नियमित नियामक मंडळाकडे गेलेला आहे. मी स्वतः उद्या त्यासाठी जलसंपदा मंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना भेटणार आहे. ही रक्कम आपण तातडीने देता आली पाहिजे. आणि त्यामुळे ज्या ज्या गोष्टी आपण मागणी केल्या वरच्या लोकांनी, एकशे बत्तीस ठिकाणी लोखंडी पुलाची मागणी, तो सुद्धा आता नियामक मंडळाकडे प्रस्ताव आपण नेलेला आहे. म्हणजे नुसतं खाली पाणी गेलं आणि वरचे लोक वाऱ्यावर आहे आज होणार नाही. ज्या ज्या लोक तुमच्या त्यागातूनच खाली पाणी आलेलं आहे, पण अकोला तालुक्यातील लोकांच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या लवकर पूर्ण करण्याबाबतीमध्ये निश्चितपणे मी स्वतः पुढाकार घेईल, याची आपण काही याची आपण खात्री बाळगा अशा प्रकारची आपल्याला विनंती करतो. आणि म्हणून या भविष्य काळात हे पाण्याचं जे निचरा आहे त्यामुळे होणारं जे नुकसान आहे त्यासाठी आता चारशे कोटी रुपये त्याला दिलेले आहेत. त्याच्या निविदा आता आपण काढतोय. हे कालावधी लाईनिंग होऊन गेलं एकदा की आपण मला वाटतं नुकसान आपलं कमी होईल अशा प्रकारची या ठिकाणी मला वाटतं अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा या ऐतिहासिक कार्यक्रमासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिलात. मनोभावे आपण या या ठिकाणी आपण आलात आणि खरं मागाशी मला काही लोक भेटले कालच, मला कालपासून फोन येत होते की या सेतूला राम श्रीराम जल सेतूचं नाव द्या. ते ते काय नाव दिलं आपण आता. या या सेतूला श्रीराम जल सेतू असं नामकरण झालं असं मी जाहीर करतो. आणि त्या निमित्तानं खात्याने सुद्धा आपल्या रेकॉर्डवर ते घ्या, त्याचं जी आर कार्ड काढा, काढ प्रस्ताव पाठवून द्या, परवानगी पाहिजे शासनाने देऊन टाकतो. याच्यात काय आनंद क्षण असला पाहिजे. आणि म्हणून मला वाटतं त्या सेतूला आज आपण श्रीराम जल सेतू नाव दिलेलं आहे. अशा प्रकारची आपल्या सगळ्यांची अपेक्षा मागणी होती, आज पूर्ण होते. पुन्हा एकदा सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.